नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मंडळी, श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त आपण आज संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. गोकुळाष्टमी हा सण भारतामध्ये खूप आनंदाने साजरा केला जातो. या दिवशी भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला होता, त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये त्यांच्या जन्मदिवशी दहीहंडी सारखे कार्यक्रम आपण साजरे करतो. या दिवशी भगवान श्रीकृष्णाला वेगवेगळ्या नावांनी बोलावले जाते, जसे की गोविंद, गो बालगोपाल, कान्हा, गोपाल केशव ही सर्व श्रीकृष्णाची प्रसिद्ध नावे आहेत. गोकुळाष्टमी ही भगवान श्रीकृष्णाच्या जन्मापासून हिंदू प पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या आठव्या दिवसापासून हिंदू द्वारा प्रत्येक वर्षी साजरा केली जातो. हिंदू धर्माच्या मान्यतानुसार सृष्टीचे पालनकर्ता म्हणणारे श्री हरिविष्णूचे अठरावे अवतार प्रभू श्रीकृष्ण आहेत आणि कृष्णाच्या जन्मदिवशी गोकुळाष्टमी साजरी केली जाते. श्रीकृष्णाबद्दल सांगायचे झाले तर त्यांनी आपल्या भूतलावर म्हणजेच पृथ्वीवर एक साधारण माणसाचा जन्म घेतला आणि श्रीकृष्णाचा जन्म हा धर्माचे रक्षण करण्यासाठी झाला होता. त्यामुळे भारतामध्ये हजारो वर्षापासून गोकुळाष्टमी हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गोकुळ अष्टमी भारतामध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने श्रीकृष्णाचे पूजन करून केले जाते. काही ठिकाणी भक्तिसंगीत गायली जाते तर काही ठिकाणी कृष्णाच्या मूर्तीला दही दुधाचा अभिषेक घातला जातो. चला तर मग जाणून घेऊया गोकुळाष्टमीचे महत्त्व. कृष्णाचा जन्मदिवस श्रावण महिन्यात वैद्य अष्टमीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत झाला, म्हणून त्या दिवशी आनंदोत्सव साजरा करण्याची प्रथा आहे. अष्टमीच्या दिवशी काही लोक व्रत सुद्धा करतात. या दिवशी एक भक्त राहून पांढऱ्या तिळाचा कल्प अंगाला लावून स्नान करतात. व्रताचा संकल्प करून देवघर फुलं पाकळ्यांनी सुशोभित करतात व त्या स्थानी देवकीचे सुती कारागृह स्थापन करतात. मंचकावर देवकी आणि कृष्ण यांच्या मूर्तीची स्थापना करतात व बाजूला यशोदा व तिची नवजात कन्या वसुदेव नंद यांच्या मूर्ती बसवितात. सप्तमीच्या मध्यरात्री सुधीरभूत होऊन संकल्प करतात व सहपरिवार कृष्णाची पूजा करतात. अष्टमीच्या दिवशी देवालाही फराळ नैवेद्य दाखवतात. गोपाल म्हणजे कायद्याचे पालन करणाऱ्या कृष्णाच्या या जन्मोत्सवाच्या निमित्ताने काल्याचा प्रसाद केला जातो. यामध्ये काला म्हणजे एकत्र मिळविणे, पोहे, ज्वारीच्या लाह्या, लिंबू व आंब्याचे लोणचे, दही, भिजवलेली डाळ, साखर, फळांच्या फोडी इत्यादी घालून केलेला एक खाद्यपदार्थ असतो.
krishna हा फार प्रिय होता. असे मानले जाते की श्रीकृष्ण व त्यांची सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर काला तयार करत असत व वाटून खात असत. गोमंतकाच्या काल्याचा गवळण काला सुद्धा म्हटला जातो आणि हे एक मिश्रण पौष्टिक आहार म्हटले जाते. म्हणूनही गोकुळाष्टमीचे महत्त्व आहे. कोकणात व महाराष्ट्रात उत्सवानिमित्त दहीकाला केला जातो. या ठिकाणीही हंड्या फोडत काही ठिकाणी गोपाळकाला होतो. गोकुळाष्टमीचे एक व्रतही सांगितले असून त्या केल्याने संतती व संपत्ती व वैकुंठ लोक यांची प्राप्ती होते असे महत्त्व आपल्याला दिसून येते. तर गोकुळाष्टमी कशी साजरी करतात ते जाणून घेऊयात मंडळी. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीच्या दिवशी मध्यरात्री मथुरा नगरीमध्ये श्रीकृष्ण भगवान यांनी पृथ्वीवर जन्म घेतला. त्यावेळेस मथुरेमध्ये जन्म झाला होता. त्यावेळेस मथुरेमधील राजा अत्याचारी कंस याला प्रजा कंटाळली होती. तो प्रजेवर असह्य यातना आणि जुलूम करत होता. यामुळे येथील प्रजा खूपच दुःखी व कष्टी होती. या लोकांचे अत्याचारी कंस राजापासून मुक्ती देण्यासाठी भगवान श्रीकृष्णाने पृथ्वीवर जन्म घेतला. गोकुळाष्टमी या निमित्त होणारी हालचाल संपूर्ण भारतामध्ये बघितली जाते. त्याचबरोबर परदेशी राहणाऱ्या भारतीय लोकांमध्ये सुद्धा गोकुळाष्टमी खूप धूमधडाक्यात साजरी केली जाते. भक्त गोकुळाष्टमीच्या उत्सवावर उपवास ठेवली जातात. मंदिरांना सजवले जाते. तसेच गोपाळाच्या मूर्तीला पाळण्यात ठेवून झोका दिला जातो. भजन कीर्तन केली जाते आणि त्याचबरोबर तरुणांमध्ये दहीहंडी फोडण्याची स्पर्धा केली जाते. त्याचबरोबर श्रीकृष्णाची नगरी मथुरामध्ये सुद्धा दुरून भक्त दर्शनासाठी येतात. त्या दिवशी संपूर्ण मथुरा नगरी भगवान श्रीकृष्णाच्या नावाने दुमदुमून जाते. श्रीकृष्ण त्यांच्या लहानपणी लोणी, दही, दूध आपल्या मित्रांबरोबर एकत्र येऊन चोरून खाण्याचा प्रयत्न करीत असत. दही हे त्यांचे आवडते खाद्य होते, म्हणून दहीहंडी महोत्सव त्यांच्या आठवणीनिमित्त साजरा केला जातो. उत्सवासाठी तयार केल्या जाणाऱ्या विशिष्ट प्रसादात गोपाळकाला असे म्हणतात. कृष्ण जयंतीचा उत्सव भारतात सर्वत्र साजरा होतो. महाराष्ट्र विशेषतः कोकणात या सणानिमित्त दुसऱ्या दिवशी दहीकाला केला जातो. त्याचे जेवण करून उपवास सोडला जातो. गोविंदा आला रे गोविंदा आला, गोकुळात आनंद झाला असे गाणे म्हणत लहान मोठे पुरुष घरोघरी नाचायला जातात व दहीहंडी फोडतात. कित्येक ठिकाणी गोपाळकाला करून श्रीकृष्ण चरित्रातील सोंगे करण्याचीही प्रथा आहे. या दिवशी महाराष्ट्रात मुंबई येथे उच्च मटक्यात दही, दूध यांनी भरलेला हंडा ठेवून तिथपर्यंत मानवी मनोरेची स्थापना करून दहीहंडा फोडण्याचा साहसी खेळ होतो.
महाराष्ट्रातील एक वैष्णव वृत्त आहे. श्रीकृष्ण त्याच्या मित्रांसोबत गायी चरण्यासाठी जात असत व आपले सवंगडी या सर्वांच्या शिदोऱ्या एकत्र करून त्या खाद्यपदार्थाचा काला केला व सर्वात सत्याचे रक्षण केले, अशी एक कथा आहे. म्हणून या दिवशी काला करण्याची व दहीहंडी फोडण्याची प्रथा आहे. चला तर मग मंडळी, दहीहंडी निमित्त, गोकुळाष्टमी निमित्त पौराणिक कथा आपण आता ऐकूयात. श्रीकृष्णाने पृथ्वीवर देवकी आणि वसुदेव यांच्या पोटी जन्म घेतला. भगवान श्रीकृष्णाच्या जन्माच्या वेळेस अवकाशवाणी झाली होती की देवकीचा आठवा पुत्र कंसाचा वध करेल. कंसाच्या अत्याचाराने संपूर्ण मथुरा नगरी त्रस्त झालेली होती. त्याच्या राज्यात राज्यांमध्ये निर्दोष लोकांना सुद्धा शिक्षा केली जाई. आपल्या मृत्यूच्या भीतीने त्याने एवढेच नव्हे तर आपली बहीण देवकी आणि तिचा पती वासुदेव यांना सुद्धा काळकोठडीमध्ये टाकले होते. एवढेच नव्हे तर कंसाने आपल्या अत्याचाराने देवकीचे सहा पुत्रही आधीच मारून टाकले होते. भगवान श्रीकृष्णाचा जन्म दिवशी आकाशामधून घनघोर पावसाचे वर्ष सुरू होण्यास सुरुवात झाली. भगवान श्रीकृष्णाला सुरक्षित स्थानावर घेऊन जाण्यासाठी वसुदेव यांनी त्याला एका टोपलीमध्ये टाकले. यमुना नदी पार करत त्यांनी भगवान श्रीकृष्णाला आपल्या मित्र नंद गोपालकडे नेले आणि त्यांनी आपल्या पुत्राला भगवान कृष्णाला यशोदा मातेपाशी झोपून ठेवून त्यांची कन्या घेऊन परत आले. अशा प्रकारे देवकीपुत्र भगवान कृष्णाचे पालनपोषण यशोदा मातेने केले. मात्र भगवान श्रीकृष्णाच्या दोन माता आहेत, एक जन्मदाती आणि एक पालनकर्ती. एक म्हणजे देवकी माता आणि दुसरी म्हणजे यशोदा माता. अशा प्रकारे गोकुळाष्टमी भारतातील विविध राज्यात मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरी केली जाते. तर मंडळी, तुम्हाला ही गोकुळाष्टमीविषयी सांगितलेली माहिती कशी वाटली ही मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.